पण यामध्ये सर्वात मोठा प्रश्न असतो म्हणजे सरकारचा पाठिंबा आहे, सरकारनं त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला, एक मोठं स्वप्न बघितलं आणि ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर टाकली. सगळ्यात मोठा प्रश्न काय असतो अशा महाकाय प्रकल्पांसाठीचा? Land acquisition. आणि हा अत्यंत जिकरीचा प्रश्न तुम्ही जो अगदी लीलया सोडवला, त्याच्या मागची किमया काय होती, म्हणजे काय कशा स्वरूपात केलं?
नाही, याच्यामध्ये आता बघा, लँड ॲक्विजिशनच्या बाबतीमध्ये आपण जर आपल्याला माहिती आहेच की 35,000पेक्षा जास्त शेतकऱ्याची जागा आम्ही या महामार्गासाठी संपादित केली आहे. आणि लँड ॲक्विजिशन तसं खूप आव्हानात्मक होतं. सुरुवातीच्या काळामध्ये आपण ऐकलं असेल की छत्रपती संभाजीनगरच्या जवळची गाव पळशी आहे, माळीवाडा आहे, विदर्भातली काही गावं आहेत आणि प्रामुख्याने नाशिक जिल्ह्यामधील जे घोरवड, शिवळे हा जो परिसर आहे या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होता लँड ॲक्विजिशनसाठी.
अगदी.
आणि इवन सर्वेसाठी जे आमची मंडळी जायची, आमचे इंजिनियर जायचे, त्यांनासुद्धा त्या ठिकाणी मज्जाव केला जायचा. पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही कम्युनिकेटर्स नेमले, संवादक ज्याला आपण म्हणतो. 10 जिल्ह्यामध्ये असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये 35 याप्रमाणे 350 कम्युनिकेटर आम्ही नेमले होते. आणि या कम्युनिकेटरनी सर्व ज्यांची जागा या महामार्गासाठी संपादित करायची होती ह्या सर्वांशी संवाद साधला, त्यांना महामार्गाचं महत्त्व समजावून सांगितलं, या महामार्गामुळं होणारे फायदे त्यांना समजावून सांगितले आणि तसंच यांना जो काही मोबदला या संपादनानंतर मिळणार आहे त्या मोबदल्याबद्दलची माहिती दिली आणि तो मोबदला कसा इन्व्हेस्ट करायचा हे पण त्यांना ज्ञान दिलं. आणि पहा, पहिलं खरेदी खत जे आहे या महामार्गाचं, माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्या खरेदी खतावर साक्षीदार म्हणून स्वाक्षरी करण्यासाठी आले आणि त्यांनी साक्षीदार म्हणून पहिली स्वाक्षरी केली आणि ते पहिलं खरेदी खत झालं. आणि खरेदी खत झाल्यानंतर आम्ही रजिस्ट्री कार्यालयामधून बाहेर येईपर्यंत त्या शेतकऱ्याच्या अकाउंटवरती ते पैसे जमा झाले RTGSनी. तर ही जी पद्धती आहे की रजिस्ट्रेशन डीड साईन झाल्या झाल्या लगेच त्यांच्या अकाउंटवरती पैसे ट्रान्सफर करण्याची ही पद्धती समृद्धी महामार्गाच्या ॲक्विजिशनपासून आम्ही सुरू केली.
केले.
लोकांना आमच्यामध्ये विश्वास वाटायला लागला, कारण पूर्वीच्या काळामध्ये काही त्यांना असे अनुभव आले असावेत की भूसंपादनाचे पैसे वेळेवर मिळत नाहीत. तसं या महामार्गाच्या बाबतीत झालं नाही.
अगदी खरं.
लोकांना विश्वासात घेऊन वेळेवर त्यांचे पैसे देऊन आम्ही हा महामार्ग पूर्ण केला.